मित्रांनो, महायुती पुढलं सर्वात मोठं आव्हान आव्हान कुणाचं आहे असं तुम्हाला वाटतं? काल शरद पवार आणि उद्धव ठाकरे भाजपची जी अधिवेशन झालं त्याच्यामध्ये मॅक्झिमम टीका ही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर केलं गेली यांच्यावर केली गेली. तर त्यामुळे एक असा आभास निर्माण झाला की काँग्रेस ही जणू काही त्यांच्या पुढलं आव्हान नाहीच, किंबहुना त्यांच्या पुढील आव्हान पक्ष पण नाहीये, म्हणजे उबाठा पण नाहीये आणि राष्ट्रवादी शरद पवारांची पण नाहीये. त्यांच्या पुढे म्हणजे महायुती पुढे जणू काही दोन व्यक्ती याच आव्हान आहे. या पद्धतीने सगळी मांडणी केली गेली. शरद पवारांविरुद्ध अमित शहा पण बोलले, त्यांनी तर भ्रष्टाचारांचा सरदार म्हणाले. ऍक्च्युली काय माहितीये की ज्या क्षणी अमित शहा शरद पवारांना भ्रष्टाचारांचा सरदार म्हणाले त्या क्षणाला मला एक विचित्र अशी शंका मनात आली. काही पूर्वेतिहास आहे त्याच्यामुळे ती मनात आली आणि कदाचित तुमच्यापैकी कुणाच्या मनात आली पण असेल. याचं कारण असं की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजितदादा पवारांना अशाच पद्धतीने भ्रष्टाचाराचे सरदार विजी दुसरा शब्द वापरला होता, पण पंच्याहत्तर कोटीचा भ्रष्टाचार करणारा महाराष्ट्रातला महाभ्रष्ट नेता <laughs> कोण? अजितदादा पवार. येस, सिंचन घोटाळा, मध्यवर्ती सहकारी बँक त्याचा घोटाळा, याचा पंच्याहत्तर करोडचा उल्लेख करून भ्रष्टाचाराचा आरोप केला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. आणि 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 अठ्ठेचाळीस तासाच्या आत अठ्ठेचाळीस तासाच्या आत अजित दादा महायुतीत सामील झाले. एवढेच नव्हे तो हा महाभ्रष्ट महाभ्रष्ट पंधरा पंच्याहत्तर हजार कोटीचा गैरकारभार आणि भ्रष्टाचार करणारा माणूस महाराष्ट्रातल्या महायुतीचा जिथल्या आपल्या देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर उपमुख्यमंत्री झाला. इतिहास धडकी भरवणारा इतिहास आहे हो. मला असं वाटलं क्षणभर क्षणभर फार लांब नाही वाटलं पण क्षणभर वाटलं की ज्या अर्थी आज अमित शहा यांना भ्रष्टाचारांचे सरदार असं म्हणतायत त्या अर्थी यांच्या मनामध्ये पुढल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये शरद पवारांना महायुतीत घेण्याचं तर काही कारस्थान, षडयंत्र किंवा बेत तर नाही ना. याचं कारण यापूर्वी त्यांनी ज्यांना ज्यांना जेव्हा जेव्हा त्यांनी किंवा त्यांच्या चेल्यांनी किंवा त्यांच्या हस्तकांनी ज्यांना ज्यांना भ्रष्ट म्हटलं त्यांना लगेच घेतलं, लगेच घेतलं, लगेच घेतलं. आणि आज असं दिसतंय की महाराष्ट्रामधल्या आमदारांमधले पस्तीस आमदार हे भारतीय जनता पक्षांनी भ्रष्टाचाराचा आधी आरोप केल्यानंतर इकडे आले आणि पावन झाले रावसाहेब दानवेंच्या वॉशिंग मशीन मधून किंवा यमुनेमधून. त्यामुळे धडकलं हो छातीमध्ये की ज्या अर्थी हे भ्रष्टाचारांचे सरदार म्हणतायत अमित शहा आज यांना, त्या अर्थी या दोन तीन दिवसात काय शरद पवार येतात की काय इकडे? परमेश्वर करो आणि तसं न होवो, पण होणारच नाही याची काय गॅरंटी देऊ शकता का तुम्ही? अजितदादांचा दाखला आहे ना. असो, आपण असं गृहीत धरूया की नाही, भ्रष्टाचारांचे सरदार असं म्हटले ते कायम आहे, त्यांना आत नाही घ्यायचं आहे अजितदादांप्रमाणे, त्यांच्यावरच हल्ला चढवलाय त्यांनी. पण मग महायुतीला भीती वाटते का शरद पवारांची? महायुतीला दहशत वाटते का उद्धव ठाकरेंची? त्या दोघांचं नाव घेऊन जेव्हा ते टार्गेट करतात, बरं उद्धव ठाकरेंना तर टार्गेट करताना अमित शहानी वेगळाच युक्तिवाद वापरला. ते म्हणजे औरंगजेबाची कबर त्याचं हे करणाऱ्या, उदात्तीकरण करणाऱ्या अशा एका क्लबचे, फॅन क्लबचे, औरंगजेब फॅन क्लबचे, कोणाचे? औरंगजेब फॅन क्लबचे उद्धव ठाकरे हे सदस्य आहेत. मग समोर बसलेले लोक जे होते भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी टाळ्या वाजवत असताना मनामध्ये असा प्रश्न विचारला असणारच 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 की औरंगजेबच्या कबरीचा जर फॅन क्लब असेल तर त्या फॅन क्लबचे काही मेंबर आमच्यात तर नाही घेतले, आमच्यात तर नाही आहेत. म्हणजे उदाहरणार्थ फोटो असतील, आम्ही आता फोटो बिटो दाखवत नाही, पण जे फोटो दाखवतात ते दाखवू शकतील. उदाहरणार्थ ज्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर हे फॅन क्लबचे सदस्य आहेत, ते जाहीरपणे आहेत, त्याप्रमाणे औरंगजेब फॅन क्लबमध्ये एकेकाळी, हो हो अगदी नक्की फोटो आहेत, गरज वाटली तर आपण ते काढू आपल्या टीमला सांगून आणि दाखवू. अजितदादा पण अजितदादा पण अजितदादा पण तिथे दर्ग्याला औरंगजेबच्या भेट देऊन अभिवादन करून आलेले आहेत. हो, फॅन क्लबचे एक मेंबर अजितदादा आणि त्यांचे काही सहकारी आहेत. तुमच्या पक्षातले लोक देखील, तुमच्या शिंदे गटातले लोक देखील, दादा गटातले लोक देखील औरंगाबादला जाऊन औरंगजेबच्या त्या कबरीवर जाऊन आलेले आहेत. मग उद्धव ठाकरे यांना तुम्ही फॅन क्लबचं पण ते नाही ना गेलेले. ते आता जे गेलेत ते त्यांच्या वैयक्तिक राग, लोभ, प्रेम, आस्था याच्यामुळे गेले असतील. आणि औरंगजेबचा फॅन क्लबचे ते मेंबर आहेत याच्या म्हटल्यामुळे काय उद्धव ठाकरेंची अशी बदनामी झाली की महाराष्ट्राला एकदम उद्धव ठाकरेंना नाही रे बाबा मत द्यायचं, औरंगजेबच्या फॅन क्लबच्या मेंबरच्या बरोबर बसतो रे, अरे हड छट छट छट, औरंगजेबच्या फॅन क्लबच्या लोकांबरोबर बसतो, हा काय करप्शनचा चार्ज आहे? असा मोठा आरोप आहे की महाराष्ट्राने एकदम विचलित व्हावं, प्रक्षुब्ध व्हावं आणि नाही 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 उद्धव ठाकरेंना मत देणार नाही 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 असं करावं. काय पोकळ आरोप करताय, कठीण आहे तुमचं. आणि त्या भ्रष्टाचाराचे सरदार म्हणता तुम्ही शरद पवारांना, मग त्यांच्याबरोबर चार वेळा वाटाघाटी हो कसल्या केल्या कसल्या केल्या कसल्या केल्या. भारतीय जनता पक्षाने चौदा साली पाठिंबा घेतला शरद पवारांचा आणि सरकार टिकवलं शिवसेनेच्या विरोधात. मग त्यावेळेला नव्हते का हो शरद पवार भ्रष्टाचार्यांचे सरदार? त्यांची तर कारकीर्द जी आहे सगळी ती आधीचीच आहे चौदाच्या, म्हणजे ज्या काळात ते भ्रष्टाचार करू शकत होते आणि त्यांनी केला असा आरोप त्यांच्यावर करता येईल, तो काळ तर चौदाच्या आधीचा आहे आहे आहे. मग ते भ्रष्टाचार्यांचे सरदार तेव्हा होते का जेव्हा त्यांनी चौदा साली भारतीय जनता पक्षाचं सरकार वाचवलं? आणि मग ते तेव्हा नव्हते का की जेव्हा चार वेळा मोदी आणि शहा यांच्या त्यांच्याबरोबर बैठका झाल्या आणि राष्ट्रवादी बरोबर जायचं असं ठरलं, नव्हते? काय राव, बरं भ्रष्टाचार्यांचे सरदार आहेत हो, सांगा ना चार उदाहरणं, नावं घ्या ना. अरे मोदींचं मग कौतुक आहे, अजितदादांवर दोन दिवस आधी आरोप करताना त्यांनी सिंचन घोटाळ्याचा जिल्हा या मध्यवर्ती सहकारी बँकेचा उल्लेख केला, पंच्याहत्तर कोटी हजार कोटीचा भ्रष्टाचाराबद्दल, हे धैर्य आहे. भ्रष्टाचारांचे सरदार, अरे म्हणजे काय, द्या ना उदाहरणं.
एक एक उदाहरण द्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ही दहा प्रकरणं आहेत. त्या दहा प्रकरणात ते आहेत आरोपी, त्यांच्यावर चालले खटले, त्यांच्यावर ईडीचं समन्स आहे. अरे ते ईडीला जायला निघाले, ते ईडीवाले वेडी झाले आणि म्हणाले नाही नाही हो येऊ नका येऊ नका, आम्ही तुम्हाला बोलवलेलंच नाही. जर ते भ्रष्टाचारांचे सरदार होते तर ईडीने त्यांना परत का पाठवलं? का नाही बोलवलं त्यांना? काय त्यांना विचारायचं होतं ते विचारलं. त्यांच्यावर एकही छापा नाही. ज्यांच्यावर छापा आहेत ते तुमच्या पक्षात. <laughs> काय धमाल आहे का नाही? धमाल. ज्यांच्या ज्यांच्यावर छापा पडला, ईडीचा पडला, विडीचा पडला, काडीचा पडला, सीडीचा पडला, इन्कम टॅक्सचा पडला, हा ते कुठे आहेत? अरे त्यातले तो पस्तीस जण इकडे आहेत. तर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप कोणी केले? फडणवीसांनी केले, ते राण्यांवर केले. राणे कुठे आहेत? किरीट सोमय्यांनी केले. ज्यांच्यावर आरोप केले ते कुठे आहेत? ठीक आहेत, तुमच्या सहपक्षात असतील, पण आहेत का नाही? काय रवींद्र वायकर कुठे आहेत? अरे खासदार ना राजा, त्यांच्या पाठिंब्यावर तुमचं सरकार ना रे राजा. मग तरी भ्रष्टाचार्यांचे सरदार म्हणा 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 म्हणायला काय हरकत नाही, पण निदान एक दोन चार दोन चार दोन चार उदाहरणं तर द्याल. चौदा सालानंतरची द्या, चौदा सालाच्या आधीची द्या, आणि त्यामध्ये हे पण स्पष्ट करा की होय आम्ही चार वेळा चार वेळा चार वेळा त्यांच्याबरोबर बसलो, चर्चा केली आणि राष्ट्रवादी आणि भाजप मिळून काही करता येईल का? बरं ते सरदार, चला मग या सरदाराच्या टोळीतले लोक तेही भ्रष्ट असायला पाहिजेत की नाही? एकटा सरदार कसा असेल? सरदार एकटाच भ्रष्ट आणि त्याचं सैन्य, त्याचे जे लोक आहेत ते रे. मग सरदार भ्रष्टाचारी होता म्हणूनच तर अजितदादांचा भ्रष्टाचार खपवून घेतला गेला का नाही? गेला का नाही? गेला का नाही? गेला का नाही? मग अजितदादांची जी टोळी बाहेर पडली गँगवॉर मधून असं तुम्हाला म्हणायचं आहे, त्याच्यामध्ये हे जर सरदार असतील तर त्यांचे शिलेदार कोण होते आणि ते शिलेदार कुठे आहेत? अरे तुम्ही शरद पवारांना म्हणा सरदार भ्रष्टाचार्यांचे, पण मग त्यांचे शिलेदार आपल्या पक्षात आहेत, आपल्या महायुतीत आहेत. हे कसरे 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 विसरून चालेल. अमित शहांचं भाषण प्रेरणा देण्यासाठी होतं, मार्गदर्शन करण्यासाठी होतं की उद्धव आणि शरद पवारांवर आरोप करून असं दाखवण्यासाठी होतं की व ते भ्रष्ट आहे. कन्व्हिन्स पीपल. तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप याच्या आधी केलेत केलेत ना, मग तरी लोकसभेला जे मतदान झालं त्याच्यामध्ये तुमच्या भ्रष्टाचाराच्या आरोपाला लोकांनी कौल दिला ना की ते भ्रष्टाचारी आहेत असं आम्हाला वाटत नाही.
दिला ना. तेच मुद्दे, तेच मुद्दे, तेच मुद्दे जे विफल झालेले आहेत, ज्याची टरफलं झालेली आहेत, ज्याच्यामधून काही निघालेलं नाही, यातून यापूर्वी त्यातून यश मिळालेलं नाही, ते तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की हे बोला, दणकावून बोला, ठोकून बोला. आणि एकाने दुसऱ्याने नाही, सगळ्यांनी मास, नो सिंगल लीडर, सगळ्यांनी बोला. फडणवीसांनी तर सांगून टाकलं. आणि फडणवीसांनी मार्गदर्शन केलं त्या बैठकीत. ते काय केलं? ते काय केलं? ठोकून काढा. बरं चला, आम्ही तुम्हाला देतो सवलत, तुम्हाला ठोकून काढा म्हणजे फिजिकली नाही म्हणायचंय, भाषणातून ठोकून काढा. पण तुमची जे बोलतात ना आता, बोलतात ना आता, बोलतात ना आता, ते बोलले की तुम्हाला काय म्हणतात त्याला वाट लागते. तुम्ही म्हणाला ना सेल्फ गोल, तो तुम्ही सुद्धा केला. काय बोलायचं राव आता तुम्हाला? तुम्ही म्हणालात महायुतीची सत्ता येणार, पण त्यावेळेला तुमचं तो मी पुन्हा येईन नावाची जी एक धुक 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 स्पंदन हृदयामध्ये आहेत ती चालू राहिली. त्यामुळे तुम्ही म्हणाला महायुतीचा मुख्यमंत्री कोण याचा चर्चा करू नका, संपला विषय. एकनाथ शिंदे प्रक्षुब्ध, वैतागले, चिडले, रागावले. अच्छा, म्हणजे अमित शहांनी मला सांगितलं होतं की ही अडीच वर्ष आणि पुढली अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तुमचा ठेवणार आणि नेतृत्व तुमचं स्वीकारून आम्ही निवडणूक लढवणार. मी पुन्हा येईनवाल्या फडणवीसांनी त्याची वाट लावली जाहीरपणाने की युतीचा मुख्यमंत्री होईल तो कोण होईल हे बघू नका, बघू नका. लोकांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा महायुतीने दिल्याशिवाय चालणार नाही. याचं करून महायुतीचा चेहरा ब्राह्मण असेल तर महाराष्ट्राला चालणार नाही फडणवीसजी. सांगा ना की दुसरा कोण चेहरा आहे महा भाजपचा? भाजपचाच मुख्यमंत्री होणार. आणखीन एकाने तारे तोडले एका ठिकाणी, तर ते अमित शहाच बोलले असं दाखवलं, माहित नाही मला. म्हणजे आणखी भाजपाचंच होणार म्हणजे काय, शिंदे भाजपात येणार आहेत का ते स्वतंत्र राहणार आहेत? म्हणजे शिंदेचा क्लेम तुम्ही डावलताय. मग ते जे म्हणतात की भाजप गिळतो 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 अजगरासारखा छोट्या पक्षांना, तुला आता काय शिंदेना गिळायची घोषणा झाली का अधिवेशनामध्ये? काय चाललंय काय राजा? आणि तुमचा शत्रू कोण आहे? शिंदे आहेत का? आता तर काल मला असं वाटायला लागलं फडणवीसाच्या भाषणानंतर की मुख्यमंत्री कोण याची चर्चाच करू नका, चर्चाच करू नका, चर्चाच करू नका. म्हणजे मुख्यमंत्री पदाची चर्चाच करू नका म्हणजे शिंदेचं तोंड बंद करा. शिंदेनी नाही म्हणता का मग मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आहे किंवा माझ्या चेहऱ्याखाली निवडणूक आहे, माझ्या नेतृत्वाखाली. शिंदेचं तोंड बंद करा.
वा रे वा. मग तुमचा शत्रू नंबर एक उद्धव ठाकरे आहे, शत्रू नंबर एक शरद पवार आहेत, तर शत्रू नंबर एक शिंदे आहेत. फडणवीस साहेब, गोंधळ होतोय, गोंधळ होतोय. स्पष्ट करा, स्पष्ट करा, स्वतः करा, प्रवक्त्यांना नका सांगू. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संदर्भामध्ये महायुतीला भीती जर वाटायला हवी असेल तर शिवसेनेवर उद्धव ठाकरे यांच्या असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या प्रेम आणि सहानुभूतीची वाटली पाहिजे आणि शरद पवारांच्या डावपेच निपुणतेची वाटली पाहिजे. दोघांपुढेही तुम्हाला भीती वाटली पाहिजे. हे दोघं मिळून ठेवा काँग्रेस बाजूला. सामान्य जनता आज काँग्रेसच्या बरोबर आहे, सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळणार स्पष्ट आहे, पण तरी देखील त्यांच्याकडे महाराष्ट्रात चेहरा नाही. त्यांचा चेहरा डायरेक्ट राहुल दिल्लीत बसलेला, पण तोही महाराष्ट्रात चेहरा म्हणून चालतोय, हे कौतुकच आहे. हो ना, लोकसभेला चालला, विधानसभेला तो चालवणार आहे आणि चालणार आहे. म्हणजे तुम्हाला उद्धव आणि शरद पवार यांच्यापैकी कोण आव्हान वाटतं? एक नाव घ्यायचं झालं तर मला असं वाटतं तुम्ही एक नाही घेऊ शकणार, तुम्हाला दोघांपासून धोका आहे आणि तिसरा धोका तुम्ही निर्माण करताय तो एकनाथ शिंदेपासून. नंबर एकचा शत्रू तुमचा लक्षात ठेवा, शरद पवार हेच असणार, मी सांगतो. नंबर दोन उद्धव ठाकरे आणि नंबर तीनचा शत्रू फडणवीसांचा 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 एकनाथ शिंदे असणार आणि चार नंबरचा शत्रू आता निर्माण करायला सुरुवात केली आहे तो असणार अजित दादा पवार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.